हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार सतरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आला आहे. शेवटी कान्हा आणि सखी या दोघांचं लग्न झालंय. या दोघांचा लग्न सोहळा थाटामाटात पार पडला. सखीने सरकारचा आशीर्वाद घेतला आणि सरकारच्या नाकावर टिच्चून कान्हाचा हात हातात घेऊन ती आपल्या सासरी म्हणजेच सखी सदन चाळीकडे जायला निघाली. पण त्याच वेळेस कान्हाने तिचा विश्वासघात केला आणि कान्हा हा सखीला सखी सदन चाळीत तिच्या सासरीनं घेऊन जाता तिच्या माहेरी परत घेऊन आला. आणि तेथे गेल्यावर सरकारने सखीसमोर मोठा खुलासा केलाय की कान्हा तुझ्या हक्काचा नाही तर माझ्या मालकीचा माणूस आहे आणि तो घर जावई बनून याच घरात राहणार आणि तुला सुद्धा याच घरात राहावं लागणार. म्हणजे सखीच्या स्वप्नांचा चकनाचूर झालाय. मग हे सगळं घडलंय तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखीच्या लग्नाचा दिवस उजाडतो. लग्न हे सखीच्या बंगल्यातच होत असतं. सगळी तयारी झालेली असते. तेवढ्यात गुरुजी तेथे येतात. परशुराम गुरुजींचं स्वागत करतो आणि त्यांना सांगतो, गुरुजी सगळी तयारी झाली आहे. गुरुजी हो म्हणतात आणि पूजेसाठी बसतात. तर गौतम हा परशुरामला टोमणा मारतो, काय मग सरकारच्या ताटाखालचं मांजर सरकारने सांगितलं आणि सगळी तयारी झाली का? परशुराम चिडून म्हणतो, बिनकामाच्या माणसाने मला हे सांगायचं नाही. आणि परशुराम रागारागाने बाजूला येतो. तो विचार करतो, लग्नाची सगळी तयारी झालीये, थोड्या वेळात पाहुणेसुद्धा यायला सुरुवात होईल, हा विकी कोठे राहिला? आणि तो विकीला कॉल करतो. तर विकी हा चक्क एक बाबाचा वेश घेऊन ॲम्ब्युलन्स चालवत असतो. परशुराम विचारतो, विकी तो कोठे? तर विकी सांगतो, मी ॲम्ब्युलन्स घेऊन येतोय. परशुरामला काहीच समजत नाही. तो विचारतो, ॲम्ब्युलन्स कशाला घेऊन येतोय? विकी सांगतो, मी तेथे येतो आणि मग तुम्हाला सगळं सांगतो. विकी हा ॲम्ब्युलन्समध्ये सखीच्या बंगल्याकडे निघालेला असतो. तर इकडे सरकार मस्त ज्यूस पित असते. मुलीचं लग्न म्हणून ती सुंदर तयार झालेली असते आणि ऐश करत असते. ती मनातल्या मनात विचार करते, आज तो दिवस आहे जेव्हा माझी सगळी स्वप्न पूर्ण होणार आहे आणि आज काहीही माझ्या मनाविरुद्ध व्हायला नको. पण त्याच वेळेस उर्मिला मनस्विनी मनस्विनी अशी मोठमोठ्याने हाक मारत तेथे येते. सरकारला मोठा धक्काच बसतो. कोणाला आपलं सत्य समजली काय या भीतीने तिच्या हातातून ज्यूसचा ग्लास खाली पडतो आणि फुटतो. उर्मिला तेथे येते. उर्मिला ही चक्क सरकारकडे पाहून तिला जाब विचारते, काय ग मनस्विनी, तुला केव्हाच शोधते मी, कोठे होती तू? सरकारला कळतच नाही की उर्मिला मला का मनस्विनी म्हणते, हिला काय माझं सत्य समजले की काय? पण उर्मिला ही सरकारला नाही तर सरकारच्या मागे तिची जी मेकअपवाली असते तिच्याशी बोलत असते. तिचं नाव मनस्विनी असतं. उर्मिला तिच्यावर खूप ओरडते, सरकारचे नेल्स झालेत का? सरकारला राग येतो आणि ती उर्मिलाला म्हणते, येथे मी आहे ना, तुझी हिंमत कशी झाली मी असताना इतक्या जोरात ओरडण्याची? हा ग्लास दिसतोय ना, ग्लास फुटलाय, लवकर लवकर कोणाला तरी घेऊन ये आणि हे साफ करून घे. उर्मिला खूप घाबरते आणि तेथून पळून जाते. तर सरकार ही मीनाक्षीला जाब विचारते, तू काय येथे माझा चेहरा पाहत थांबलीये? मुलावाले आले का? त्यांचं स्वागत कर, नवरदेवाचं औक्षण कर, निघ इथून. उर्मिलाला खूप राग येतो. ती या ग्लासकडे पाहते आणि म्हणते, काच फुटणं हा खूप मोठा अपशकून असतो. सरकारला मोठा धक्काच बसतो. मीनाक्षी मनातल्या मनात विचार करते, सरकारसाठी जो अपशकून तो माझ्यासाठी शुभ शकून, म्हणजेच माझं चांगलं होणार आहे. आणि ती ओवाळायला जाते. तेव्हा सरकार विचार करते, आज काहीही झालं तरी कोणताही अपशकून व्हायला नको, सगळं माझ्या मनासारखंच व्हायला पाहिजे. थोड्या वेळानंतर कान्हा सखी सदन चाळीतील सगळ्या लोकांना तेथे घेऊन येतो. नवरदेवाच्या वेशात तो खूप सुंदर दिसत असतो. उर्मिला दुधाने त्याचे पाय धुते आणि त्यानंतर त्याचं औक्षण करू लागते. सरकार कान्हाकडे रागारागाने पाहत असते. तर इकडे सखी ही सुद्धा नवरीच्या वेशात तयार होत असते. ती सगळे दागिने घालते. मीनाक्षी कान्हाला ओवाळते आणि त्यानंतर कान्हा हा आपल्या सगळ्या नातेवाईकांबरोबर, मित्रमंडळींबरोबर घरामध्ये गृहप्रवेश करतो. गौतम त्याला घट्ट मिठी मारतो, त्याचा welcome करतो. तर इकडे सखी ही सुद्धा सगळे दागिने नेसून नवरीचा साज घालून तयार झालेली असते. ती खूप सुंदर, खूप क्यूट दिसत असते. जान्हवी म्हणते, सखी तू खूप छान दिसते आज, आज तर तुला ब्लशची गरजच नाहीये आणि नैसर्गिकच ब्लश आलाय तुझ्या गालांवर. तर तिची मैत्रीण म्हणते, हो खरंय, एवढं लाजायचं असतं का, आज तुला कोणाची नजर नको लागायला. तेवढ्यात कुल्फी तेथे येते. सखीला पाहून तिला सुद्धा खूप आनंद होतो आणि ती म्हणते, वाव सखी दीदी, तू किती छान दिसते, माझ्यापेक्षा सुद्धा जास्त क्यूट. सखीला आनंद होतो. तर कुल्फी खूप इमोशनल होते. आता माझी दीदी ही मला कायमची सोडून जाणार म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं. सखी तिला जवळ घेते. कुल्फी म्हणते, तू आपल्या जिजूला पाहायला हवं, कान्हा जिजू सुद्धा खूप हँडसम दिसताय. सखी तिचा कान पकडते आणि म्हणते, कालपर्यंत दादा आणि आज जिजू झाले का? सखीला कुल्फी म्हणते, हो आता तुझं आणि त्यांचं लग्न होणार, मग ते माझे जिजूच होणार ना. सखी हो म्हणते. तर इकडे कान्हा आणि किरण हे दोघं असतात. तर किरण म्हणतो, अरे यार. कान्हा विचारतो काय झालं? किरण सांगतो, लग्नाचा हार चाळीतच राहिला. लगेचच कान्हा त्याला आत्ता चाळीत जायला सांगतो. किरण हा तेथून बाहेर जातो. तर परशुराम विचार करतो, आता थोड्या वेळात विकी येथे येईल, बाहेर जर पाहुणे मंडळी असली तर त्याच्यावर कोणाला तरी संशय येईल, सगळ्यांना आतमध्ये बोलवायला हवं. तो एका नोकराला सांगून सगळ्या सिक्युरिटी गार्डला सुद्धा आतमध्ये बोलून घेतो. तर इकडे सरकार मात्र हे सगळं कधी उरकणार, लग्न कधी होणार याचीच वाट पाहत असते. किरण बाहेर येतो. बाहेर खूप मुंग्या झालेल्या असतात, त्याच्या पायाला मुंग्या चावतात. तो सिक्युरिटी गार्डला बोलवतो आणि म्हणतो, ओ दादा किती मुंग्या झाल्यात पहा, लोकांना मुंग्या चावतील, लवकर काहीतरी पावलं टाका. सिक्युरिटी गार्ड हो म्हणतो. किरण गाडीवर बसतो आणि चाळीकडे जायला निघतो आणि त्याच वेळेस विकी त्याची ॲम्ब्युलन्स घेऊन तेथे पोहोचतो. त्याने बाबाचा वेश घेतलेला असतो. इकडे सरकार ही कान्हाला म्हणते, नवरदेवाने पूजेला येऊन बसायचंय.
सरकार गुरुजींवर चिडून म्हणते, गुरुजी काय करायचं ते लवकर करा, मला जास्त वेळ नाहीये, लवकर सगळ्या पूजा उरका. गुरुजी घाबरून हो म्हणतो. कान्हा पूजेला बसतो आणि पूजेला सुरुवात होते. सरकार ही कान्हाला हात जोडण्याचा इशारा करते. कान्हा हात जोडतो, पण परशुरामचा वेगळाच प्लॅन सुरू असतो. परशुराम विकीला कॉल करतो. विकी त्याला सांगतो, मी येथे पोहोचलोय, बंगल्याबाहेरच माझी ॲम्ब्युलन्स उभी आहे, आता मी सांगतो तुम्ही काय करायचं ते, असं म्हणून तो सगळा प्लॅन सांगतो. परशुरामला मोठा धक्काच बसतो. तो त्याला विचारतो, तुला काही अक्कल आहे का? ती सखी हे सगळं मानेल का? बाहेर यायला तयार होईल का? विकी चिडून म्हणतो, हो, माझ्याशी तोंड सांभाळून बोलायचं, आणि तुम्ही काय कामाचे मग? तुमची बायको त्या सखीच्या गुडबुक्समध्ये ना, तिला पाठवा, पण सखी बाहेर आलीच पाहिजे हे लक्षात ठेवा. आज कान्हा आणि सखीचं लग्न होणार नाही आणि मी सखीला किडनॅप करणारच. परशुराम घाबरून विचारतो, तू सखीबरोबर नेमकं काय करणार आहे? विकी हसू लागतो आणि म्हणतो, अरे वा, काकाला खूप काळजी वाटते का? पण घाबरू नका, मी तिच्याबरोबर काहीच करणार नाहीये, फक्त तिला किडनॅप करणार, म्हणजे तिचं आणि कान्हाचं लग्न होणार नाही आणि त्यानंतर मला तिच्याशी लग्न करता येईल. तुम्ही फक्त तिला बाहेर पाठवण्याची व्यवस्था करा. परशुराम हो म्हणतो. तेवढ्यात मीनाक्षी तेथे येते. परशुराम तिला आपला सगळा प्लॅन सांगतो. इकडे कान्हाची पूजा सुरूच असते, तर मीनाक्षी सखीच्या रूममध्ये येते आणि सखीचं खूप गोड कौतुक करते. सखी किती गोड दिसतेस तू, किती छान दिसते. सखीला सुद्धा आनंद होतो. तेव्हा सखीला मीनाक्षी सांगते, बाहेर रावणेश्वर बाबा आले आहेत. सखी विचारते, कोण रावणेश्वर बाबा? तर मीनाक्षी सांगते, अगं तुला रावणेश्वर बाबा माहीत नाही का? खूप मोठे बाबा आहेत ते, त्यांची खूप ख्याती आहे. राघव भाऊजी आणि सरकार यांना जेव्हा बाळ होत नव्हतं ना, तेव्हा ते दोघे रावणेश्वर बाबांकडे गेले होते. बाबांनी त्यांना काही उपाय सांगितले आणि मग तुझा जन्म झाला. ते तुला भेटायला आले आहेत, आशीर्वाद द्यायला आले आहेत. राघव भाऊजी त्यांना खूप मानायचे. हे ऐकून सखीला आनंद होतो. सखी म्हणते, मग ते आतमध्ये आलेत ना? तर मीनाक्षी सांगते, ते नाही आतमध्ये येणार, त्यांना तुला भेटायला बाहेर जावं लागणार. हे ऐकून सखीला मोठा धक्काच बसतो. तर इकडे पूजा उरकते आणि कान्हा खुर्चीवर जाऊन बसतो. तेव्हा दाभाडे मावशी त्याला विचारते, किरण कुठे गेलाय? कान्हा त्यांना खरं नाही सांगत आणि म्हणतो की काय माहीत, मी त्याला कॉल करून विचारतो. कान्हा किरणला कॉल लावतो पण फोन लागत नाही, त्यामुळे कान्हा हा घराबाहेर जातो. तर इकडे मीनाक्षी सखीला सांगते की सखी, रावणेश्वर बाबांचं खूप मोठं प्रस्थ आहे, पण तुला तर माहिती आहे ना राघव भाऊजीनंतर सरकार किती बदलल्या. त्यांनी रावणेश्वर बाबांचा खूप अपमान केला, त्यामुळे त्यांनी निश्चय केलाय की काही झालं तरी ते घरात पाऊल नाही ठेवणार. पण जेव्हा त्यांना समजलं की तुझं लग्न होतंय आणि राघव भाऊजींच्या प्रेमापोटी ते तुला आशीर्वाद द्यायला आले आहेत, तुलाच त्यांना बाहेर भेटायला जावं लागेल आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा लागेल. सखी म्हणते, काही प्रॉब्लेम नाहीये, मी जाते त्यांना भेटायला, असं म्हणून ती बाहेर जाते. मीनाक्षीला खूप आनंद होतो. तर इकडे रावणेश्वर बाबांचा अवतार घेऊन विकी बाहेरच उभा असतो. आता सखी येईल आणि मी तिला किडनॅप करेल असा विचार तो करत असतो.
पण त्याच वेळेस किरणला फोन करत करत कान्हा घराबाहेर येतो आणि कान्हाला पाहून विकी खूप घाबरतो. कान्हा हा फोन लावत असतो पण त्याचं विकीकडे लक्ष नसतं. तर इकडे सखी ही घराबाहेर जाऊ लागते. तेवढ्यात गौतम तिला थांबवतो आणि विचारतो, कुठे चालली आहेस तू? तर सखी सांगते, काका मी बाहेर चाललीये, दोन मिनिटाचं काम आहे. गौतम तिला म्हणतो, नाही या बाहेर नाही जायचं, हळकुंड बांधले ना हातात आणि लग्न होईपर्यंत कुठेच जायचं नाही. सखी त्याला काही सांगणार इतक्यात मीनाक्षी तेथे येते आणि म्हणते, गौतम भाऊजी तुम्ही इथे काय करताय? लग्नाचा मुहूर्त टळून चाललाय, गुरुजींना सांगा लवकर लग्नाची तयारी करा. गौतम हो म्हणतो आणि तेथून जातो. तर मीनाक्षी ही सखीला सांगते, सखी आता तू बाहेर जा, तुला कोणी नाही अडवणार, तू रावणेश्वर बाबांचा आशीर्वाद घेऊन ये. सखी ही बाहेर जाते. परशुरामला खूप आनंद होतो की त्याचा प्लॅन यशस्वी होतोय. तर इकडे सखी घराबाहेर पडते पण कान्हाचं तिच्याकडे लक्ष नसतं. कान्हा हा फोनवरच बोलण्यात व्यस्त असतो. सखी बाहेर पाहते की रावणेश्वर बाबा कोठे, मला त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, पण तिला हे बाबा कोठेच दिसत नाही. त्याच वेळेस कान्हा हा मागे वळून पाहतो पण तेव्हा तेथे काही केटरर्सची माणसं येतात, त्यांच्यामध्ये त्याला सखी दिसतच नाही आणि विकी हा सखीची बाहेर वाट पाहत असतो. एकदा का सखी बाहेर आली तिला किडनॅप करायचं असं त्याने ठरवलेलं असतं, पण कान्हाचं मात्र सखीकडे लक्षच नसतं. सखी ही संकटात जात असते. रावणेश्वर बनलेला विकी तिला किडनॅप करण्याचाच विचार करत असतो आणि सखी ही लक्ष्मण रेषेसारखी घराची रेषा ओलांडते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नेमकं या विकीचं काय झालं, कान्हाने सखीला कसं वाचवलं हे आपल्याला काही दाखवलं गेलं नाहीये, पण पुढील भागात काय घडणार हा सगळ्यात मोठा ट्विस्ट दाखवला गेलाय, जेथे सखी आणि कान्हाचं लग्न होतं आणि सखी ही सरकारच्या पाया पडते आणि सरकारला म्हणते, सरकार शेवटी मी माझ्या हक्काच्या माणसाबरोबर माझ्या हक्काच्या लोकांमध्ये हक्काच्या घरी सखी सदन चाळीमध्ये चाललीये, मी परत कधीच या घरी येणार नाही, मी जाते असं ती म्हणेल. तेव्हा सरकार तिला आशीर्वाद देणार आणि म्हणणार की जाते नाही येते असं म्हणावं, कधी परत येण्याची गरज पडेल सांगता येत नाही ना. सखी सरकारच्या नाकावर टिच्चून घराबाहेर पाऊल ठेवणार, कान्हाचा हात हातात घेणार, पण सरकार खूप खुश असेल कारण तिचा प्लॅन वेगळाच असणार. सखी आणि कान्हा हे दोघेही घराबाहेर पडतील. सखी आनंदी असेल आणि गाडीच्या रूपमधून बाहेर येऊन मोकळ्या हवेचा अनुभव घेईल. सरकारच्या पिंजऱ्यातून आपण सुटलोय, आता आपण स्वच्छंदी पक्षी आहोत, आपल्या प्रेमाच्या माणसाबरोबर कान्हाबरोबर आपलं लग्न झालंय असं तिला वाटत असेल. पण कान्हा हा सखीचा विश्वासघात करणार आणि सखीला पुन्हा सरकारच्या बंगल्यावर घेऊन येणार आणि सखीला काही न सांगता तो बंगल्याच्या आतमध्ये जाईल.
सखीला कळणारच नाही की कान्हा असं का करतोय. सखी त्याच्या मागे मागे घरात जाणार तेव्हा सरकार हा सखीसमोर सगळ्यात मोठा खुलासा करेल आणि ती सखीला म्हणेल, तुला म्हटलं होतं ना जाते नाही तर येते म्हणावं, कारण तू पुन्हा याच घरात आली आहे. Welcome सखी आणि welcome घर जावई बापू. हे ऐकून सखीच्या पायाखालची जमीनच सरकेल. सरकार ही सखीला सांगणार, तू तुझ्या हक्काच्या माणसाबरोबर नाही लग्न केलंय तर माझ्या नोकराबरोबर लग्न केलंय. मी त्याला जो आदेश देईल तोच आदेश तो ऐकणार आणि मी त्याला सांगितलं होतं तुझ्याशी लग्न करायला आणि घर जावई बनायला. कान्हा हा माझा घर जावई आहे आणि आता तो याच घरात राहणार आणि तू सुद्धा याच घरात राहणार. सखी ही कान्हाकडे आश्चर्याने पाहिल, पण कान्हा तिला काहीच उत्तर देणार नाही. तो मनातल्या मनात विचार करेल, सखी माझं तुझ्याशी कोणतंच वैर नाहीये, माझं खरं वैर या सरकारशी आहे, पण मी आता येथेच राहणार कारण मला सरकारच्या गुडबुक्समध्ये राहून तिला बर्बाद करायचंय, तिचा बदला घ्यायचा आहे. पण हे सगळं तो सखीला नाही सांगू शकणार. सखी ही कान्हाकडे पाहत असेल, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असेल. कान्हाने आपला इतका मोठा विश्वासघात केला, आपल्याला फसवलं, यावर तिचा विश्वासच बसणार नाही. पण आता सरकारचा ऐकण्याशिवाय, सरकारच्या या पिंजऱ्यात पुन्हा एकदा राहण्याशिवाय तिच्याकडे कोणताही पर्याय राहिलेला नसेल. एकूणच lapandav या मालिकेत पुढील दोन तीन एपिसोड खूपच भारी असणार आहे. पुढील एपिसोडमध्ये तर रावणेश्वर बाबा म्हणजेच विकी हा सखीला किडनॅप करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण त्याचा हा प्रयत्न कान्हा हाणून पाडेल, तो विकीला पिटाळून लावेल, सखीला वाचवेल. त्यानंतर सखी आणि कान्हा या दोघांचं लग्न आपल्याला पाहायला मिळेल. दोघांचे सात फेरे, वरमाला हे सगळं खूप आनंदात होईल. आणि त्यानंतर कान्हा हा सखीला घेऊन सखी सदन चाळीच्या दिशेने निघेल आणि तेव्हाच सखीचा खरा विश्वासघात होणार आणि कान्हा तिला पुन्हा एकदा सरकारच्या बंगल्यावर घेऊन येईल आणि मग सरकार सखीसमोर कान्हाचा खरा चेहरा आणणार. सखी खूप दुःखी होईल. पण आता या मालिकेत खरंच मजा यायला लागली आहे आणि नवीन नवीन ट्विस्ट तर खूपच भारी आहे, यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.